मदत करणारा चौतीस मध्ये येतोच येतो त्यालाही तिथं घेतलं पाहिजे त्यालाही सह आरोपी केलं पाहिजे याची चौकशी झाली पाहिजे जर याची चौकशी झाली तर आमच्या मुलींना न्याय मिळेल जोपर्यंत तो अटक होत नाही तोपर्यंत तो हे लोक असंच राहणार आम्ही हे दरवाजे उघडून देणार नाही तर तर आमच्या शैक्षणिक क्षेत्राला काळिंबा फासणारी बाब ही काल घडलेली आहे या उमा किरणचे आणि आने, अनेक शिक्षण संस्थांचे ज्याचं इथे ज्ञानेश्वर इंग्लिश स्कूल वगैरे आहे त्यांच्या अनेक म्हणजे संस्थांचे जे अध्यक्ष म्हणून स्वतःला गुणवले जाणारे शिक्षण क्षेत्रामध्ये स्वतःच्या नावाचा ठसा मोठवणारे आहे ज्यांनी या शिक्षण क्षेत्राला काळिंबा फासलाय एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करून त्या मुलीला त्यांनी वेगळ्या पद्धतीने अत्याचार केला आहे जेणेकरून या मुलीला किंवा या शिक्षण प्रशासनाला त्यांनी बदनाम केलेला आहे तर या ठिकाणी आई वडील अत्यंत गरीब परिस्थिती श्रीमंत परिस्थितीचे असो कसे असू लाख लाख रुपयांना भरतात था। विद्यार्थ्यांना यांच्याकडे शिक्षणासाठी पाठवतात आणि अशा वेळी इथे ते पवार आणि खटावकर म्हणून जो ना दोन आरोपी बसले नराधम बसलेले आहेत हे पोरीला जवळ घेणं त्यांना केस करण आणि त्यांना परत धमकी देणं बाहेरचा उच्चार नाही करायचा अशा पद्धतीने एखाद्या पुरीने आवाज उठवलाय खरंतर रॅकेट किती आहे किती विद्यार्थ्यांवरती असा अत्याचार होतोय किती लेकर यामध्ये दाबल्या गेलेत हे सगळ्या इथं चौकशी झालीच पाहिजे आणि त्याही पेक्षा पोलीस शासनाचं आम्ही अभिनंदन करू कि ही राजे की कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता त्यांनी हा पोक्सोचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि या बरोबर या आरोपींना अटक लवकर लवकर झालीच पाहिजे कारण जोपर्यंत त्या आरोपींना अटक होणार नाही तोपर्यंत या यातला एकही मनुष्य शांत बसणार नाही आणि ही, ही शिक्षण संस्थेवर विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही त्यामुळे त्यांना अटक झाली पाहिजे फास्ट ट्रायल कोर्टामध्ये मॅटर चाललं पाहिजे आणि त्याही पेक्षा त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आम्ही अशा पद्धतीचे आंदोलन बनवलेले आहे स्थानिक आमदारांचा त्यावरती राजकीय दबाव आहे आपण ज्यावेळेस त्यांचे प्रसारमाध्यमातून त्यांच्या व्हिडिओ क्लिप वगैरे पाहतात किंवा काय जे असतात किंवा बाहेरची जे चर्चा आहे ती ते राजकीय दबावामध्येच आहेत आणि त्यांच्याशी निगडीत आहेत आता तुम्ही जर तो विषय काढला तर ठीक आहे ना त्यांच्याशी निगडीत असलेले जे कोणी आमदार असतील किंवा जे कोणी असतील त्यांचे सुद्धा काढले पाहिजे त्यांच्यासुद्धा पोलीस प्रशासनाने तपास केला पाहिजे कारण पक्षामध्ये मदत करणारा चौतीस मध्ये येतोच त्यालाही तिथं घेतलं पाहिजे त्याला सह आरोपी केलं पाहिजे याची चौकशी झाली पाहिजे जर याची चौकशी झाली तर आमच्या मुलींना न्याय मिळेल तर आमच्या लेकरांना इथं आम्हाला पाठवावं की नाही कारण जर मुलं आई नऊ महिने आईवडिलांच्या आईच्या पोटामध्ये सुरक्षित नाही अशी भावना ज्यावेळेस होती पण तिथं आता कुठेतरी परिस्थिती बदलली आणि शिक्षण क्षेत्रामध्ये जर आम्ही बारा बारा तास लेकरांना इथं पाठवत असतो आणि त्यांच्यावर जर अशा प्रकारचा अत्याचार होत असेल तर त्याची सुद्धा निश्चितच चौकशी झाली पाहिजे आणि जे, जे कोणी त्यांना मदत करणारे आहे पळून जाणाऱ्यांना किंवा त्यांना अजून कुठं त्यांना लपून ठेवणाऱ्यांना या प्रत्येकावरती प्रशासनाने लक्ष देऊन त्यांच्यावर त्यांना सुद्धा चौतीस मध्ये घेऊन त्यांच्यावर त्यांना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे सर आरोपीला रात्री गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला काही राजकीय व्यक्तींनी त्याला मदत करून स्वतःच्या गाड्या देऊन त्याला इथून फरार करण्यात आलेला आहे पोस्कोचा नियम असा आहे की त्याला जो मदत जो करेन त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होतो पोस्कोचा गुन्हा दाखल आहे त्यामुळं त्याला जो, जो मदत करत आहे त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि पवार खटावकर यांचे कॉल डिटेल चेक केल्यानंतर हे सर्वांच्या लक्षात येईल जो स्थानिक आमदार आहे संदीप क्षीरसागर संदीप क्षीरसागर स्थानिक आमदार त्यांनी ह्या पवारला गाडी देऊन सपडून लावलेलं आहे पवारचे आणि खाटा आणि संदीप श्रीसागरचे कॉल डिटेल जर चेक केले रात्रीचे तर हे तुमच्या सर्वात लक्षात येईल की त्याला इथलं स्थानिक आमदार आहे त्याचे शंभर टक्के पाठिंबा आहे आणि त्याच्या पांठेंब्यावरच तो आज फरार झालेला आहे जोपर्यंत तो अटक होत नाही तोपर्यंत हे लोक असेच राहणार आम्ही हे दरवाजे उघडून देणार नाही तर आणि लवकरात लवकर अटक नाही केलं तर इथून पुढचं आंदोलन अत्यंत तीव्र असेल वर्षीय विद्यार्थी आणि सदर गुन्ह्यातील पुरावे आहेत ते हस्तगत करून लवकरात लवकर सदर गुन्ह्यातील आरोपी अटक करण्यात येईल त्या अनुषंगाने पथक आरोपीचे जे ठिकाणे आहेत ते रवाना करण्यात आलेले आहेत आणि मान्य पोलीस अधीक्षक पोलीस अधीक्षक सर ज्या काही महत्वाच्या सूचना आहेत त्या सूचनांप्रमाणे पुढे तपास सुरू आहे चार पत्र नेमलेले आहेत आणि एक पथक लोकल मध्ये असे दोन पाच पथक नेमलेले आहेत सगळ्याच कारण पोस्टोऍक्ट मधील तरतुदीच अशा आहेत की सर्व बारीक सारीक तरतुदी आणि विद्यार्थिनी एफ आय आर मध्ये जे कंटेंट दिलेले आहे सर्व कंटेंटची तपासणी अतिशय बारकाने होईल त्या अनुषंगाने जे काही इलेक्ट्रॉनिक आणि बाकी पुरावे आहेत ते पुरावे आता प्रायमरी याच्यावर इन्व्हेस्टिगेशन आहे इन्व्हेस्टिगेशन मध्ये जर काही महत्वाचं हे असेल तर पोलिसांकडून आपल्याला महत्वाचे अपडेट देण्यात क्लासेस मात्र बंद ठेवण्यात आले नाही आज आज विद्यार्थ्यांचे फक्त आजच्या दिवस क्लासेस बंद आहेत क्लासेस वगैरे बंद ठेवलेले नाही पोलीस किंवा हे नाहीये त्यांच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह यांनी ठेवलेले आहेत आणि फक्त यांचेच क्लासेस नाही तर इतरही क्लासेस इथं आहेत प्रत्येक क्लासेस सुरू आहेत पोलीस बंदोबस्त आंदोलन नाही असं काही आंदोलनाचं नाहीये परंतु कोणताही अनुचित प्रकार घडू नये असं पोलिसांचं मानस आहे त्यासाठी आम्ही सतर्कता बाळगत आहोत